घर असावे घरासारखे ही माझी कविता. घरासारखे घर असावे, बंगल्याची कुणा हाव नको. मूलभूत गरजा भागतात तर धनाच्या राण्याची हाव नको. मूलभूत गरजा भागतात तर धनाच्या साठ्याची हाव नको. बंगला गाड्यांनी धनदौलतींनी येत नाही महत्त्व व्यक्तीला. नीतीने वागावे, मजबूत करावे शील धनाच्या शक्तीला. मजबूत करावे शील धनाच्या शक्तीला. माणसातही माणूसपण असावे, विषमतेचा तिथे भाव नको. चला राहूया समतेच्या गावात, चला राहूया समतेच्या गावात. जातीभेदाचे नाव नको, जातीभेदाचे नाव नको, जातीभेदाचे नाव नको.